परभणी घटनेच्या निषेधार्थ उद्या विक्रोळी बंदची हाक आता विक्रोळीतील भीमसैनिकांनी दिली आहे. परभणी घटनेच्या निषेधार्थ उद्या विक्रोळी बंदची हाक आता विक्रोळीतील भीमसैनिकांनी दिली आहे. तसे आव्हान देखील या भीमसैनिकांनी आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता सर्व दुकानदारांना केले आहे. तसे निवेदन देखील आता विक्रोळी पोलिसांना या भीमसैनिकांनी दिले आहे.
कार्य करावे. धन्यवाद. पुरोगामी विचार मंच विक्रोळी यांच्या वतीने उद्या दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस विक्रोळी बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. विक्रोळी बंद, विक्रोळी बंद, विक्रोळी बंद. परभणी येथील शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची झालेली निर्घृण हत्या याच्या निषेधात उद्या विक्रोळी बंदचं आवाहन करण्यात आलेले आहे. तरी विक्रोळीतील समस्त व्यापारी संघटना, फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्व फेरीवाले यांना विनंती करण्यात येत आहे की आपण उद्याच्या बंदला सहकार्य करावे.